नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जयदत्त कॉलनीतील नवदुर्गा महिला शक्ती ग्रुपकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. जत शहरातील दत्त कॉलनी येथील नवदुर्गा महिला शक्ती ग्रुप जत यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील तिरे व तेलसंग या पूरग्रस्त भागात मोठ्या प्रमाणावर मदतकार्य राबवण्यात आले. समाजाप्रती असलेली जबाबदारी ओळखून या ग्रुपनं स्वखर्चातून जवळपास 100 कुटुंबांना खाद्यसामग्रीचं वाटप तसेच वस्त्र किटचं वितरण करून पूरग्रस्तांना दिलासा दिला. अलीकडील अतिवृष्टी व पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं पाण्याखाली गेली. यामुळे शेतकऱ्यांचं तसेच सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले. पीक, घरे, जनावरे वाहून गेल्यानं शेकडो कुटुंब बेघर व उपासमारीच्या स्थितीत आली आहेत. अशा कठीण काळात जत येथील नवदुर्गा महिला शक्ती ग्रुपनं मदतीचा हात पुढे केला. या उपक्रमाअंतर्गत तांदूळ, गहू, डाळ, तेल, मसाले, साखर आदी जीवनावश्यक वस्तूंचं किट तयार करून वाटप करण्यात आले. त्याचबरोबर पूरग्रस्तांना कपडे व आवश्यक वस्त्रसामग्री देण्यात आली. विशेष म्हणजे हे सर्व मदत कार्य ग्रुपच्या महिलांनी स्वतःच्या खर्चातून आयोजित केले. ग्रुपच्या प्रमुखांनी सांगितले की समाजांनी आम्हाला दिलेलं प्रेम, विश्वास आणि सहकार्य पुन्हा समाजासाठी उपयोगात आणणे हीच खरी सेवा आहे. पूरग्रस्त बांधवांवर आलेलं संकट कमी करण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. या मदत उपक्रमामुळे तिरे व तेलसंग परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व दिलासा व्यक्त होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी जत येथून आलेल्या महिला ग्रुपच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक केले असून अशा संकट काळात महिलांनी दाखवलेली संवेदनशीलता प्रेरणादायी आहे, अशा भावना व्यक्त केल्या. या मदत कार्यामुळे नवदुर्गा महिला शक्ती ग्रुपचे नाव समाजोपयोगी व सेवाभावी कार्यात पुढे आले असून इतरांसाठी हे हा अनुकरणीय ठरत आहे.
माझं नाव राधा पांडुरंग भुये सर. आमचं सारखं वर्षाला असं सत्यानाश होतंय बघा, कायच नाही राहिलं. आम्ही नेसवी कापड्यावर आला, पाक शेळ्या गेली ती वाहून सगळं गेलं बघा. आमचं सरकारने दिलं आम्हाला काय होत नाही, आमच्या संसारामध्ये कायच राहिलं ना बघा. आमचं आमचं घर तेवढं सारखं पाण्यात जातं, तीनदा पाण्यात जातंय बघा, दरवर्षी एवढा आहे बघा. ते 10,000 ना 15,000 आमचं कायच होत नाही. शेळ्या बिळ्या सगळं वाहून गेले. आमचे लेकर एकीकडं, आम्ही एकीकडं हो बघा. काय करतो करा. आमचे लेकर एकीकड, बाळा एकीकड, आम्ही एकीकडं.
मी मोहन तायप्पा लामतुरे, माजी सरपंच, तेलगाव सीना, तालुका उत्तर सोलापूर.
जे शासनानं आम्हाला जी काही ही केलेली मदत दिलेली आहे 10,000ची, ही तुटपुंजी मदत आहे. शेतकऱ्याला तर कुठं 7 आणि 8 हजार रुपये ही कुठेही पुरणार नाही. कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला द्यायला पाहिजे आणि जी पूर बाधित झालेत त्यांना कमीत कमी 25,000 रुपये द्यायला पाहिजे. कारण ह्यांची 10,000 मदत ही आत जी चिरा बिरा पडल्या ती भुजवायला सुद्धा पुरत नाही. शासनानं आणि ह्या गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे, ही आमची महत्वाची मागणी आहे. जर 2 वर्षाला वर्षाला ही पूर येणार आणि आमची घरं जाणार आणि आम्ही असं रस्त्यावर उभारून हे करणार. आज मला वाटतं 8-10 दिवस झाला आम्ही रस्त्यावर आहे. काय अख्खं गाव रस्त्यावर आहे, हे घर नाही आहे, पूर्ण गाव. तर ह्या गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे, हे आमची महत्वाची मागणी आहे शासनाकडे.
हाय म्हणून जरा सांगा जरा.
भामाबाई बनसोडे.
भामाबाई
भामाबाई बनसोडे.
सावकाश घ्या, सावकाश सांगितलं सगळ्याला मिळतंय.
समजायला मिळतंय, फक्त गडबड करू नका. भामाबाई दिलं ना? भामाबाई बनसोडे दिले. विलास बनसोडे.
विलास बनसोडे.
पापा बनसोडे.
शांत बसावं थोडस.
उषाबाई लांडगे.
शांत सगळ्यांना थोडं.
आबा बनसोडे. ज्ञानू लांडगे.
ज्ञानू लांडगे या इकडे. आहेत का जाऊन? या.
बर, थांबा जरा. लक्ष्मण खवतडे. बर, थांबा. थांबा, थांबा. सागर बनसोडे.
थांब थांब, तुझं रवी केलंय, रवी केलंय.
सागर सागर सागर.
मी सागर केले.
हे कोण आहे? पप्पू स्वामी. पप्पू स्वामी चला, ह्यांना वाटायचं नाही आपल्याला, जी राहिली त्यांनाच वाटायचं. चला.
कितीला बाळा? कुठल्या शाळेला?
हा, सहावीला.
पाणी किती आलतं विचारा?
पाणी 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 किती आलं घरात? काय काय नुकसान झालं? काय काय?
पाणी आलतं का घरात?
पाटी पुस्तक
नाही, ती वर ठेवलेलं.
वर ठेवले तर सांभाळलीस ते. हा, चांगलं शिक्षण करायचं. हा, तुम्हाला इथं काय काय भेटलं तुम्हाला?
सर्व तेल, गूळ, साखर, तेल, राशन, कापड, साड्या. असं तुमच्या एवढं काय चालू नव्हतं, तुमच्याकडनं बक्कळ मिळालंय.
पाटील, तेलगाव.
नवदुर्गा नवशा मंडळ महिला मंडळ यांनी जी आता त्या ठिकाणी मटेरियल आणलाय, मला विशेष कौतुक वाटायला लागले. साडी आहे, लहान मुलाचे कपडे आहेत, विशेष किट आहे, जसं त्यांना पाहिजे असेल. आता देता घेता कोणाला कमी जास्त मिळत असेल, आपल्या गाववाल्याने सुद्धा त्या ठिकाणी कसं आहे, जसं कोणाला मिळेल कसाही सगळी जी वस्तू काय जी मिळत असती ते आपल्या आपल्या भाग्याने मिळत असते. एक महत्वाचं लक्षात ठेवा, प्रॉपर्टी कुठलीही भाग्याने मिळत असते. मला मिळालं नाही, हे मिळालं नाही, आमच्या तेलगावचा काही रोष नाही तुमच्यावर. तुम्ही इथं पत्र एवढे रात्र झालेले आहे, रात्र झाले तरी सुद्धा तुम्ही इथं आणून दिला. आम्ही तेलगाव तुम्हाला त्या ठिकाणी धन्यवाद, thank you, आभारी आहोत. असेच पुराचं सांगतो, 2020 साली एकदा पूर आला होता वसाचं, पण त्यावेळेस आम्हाला बी असलं काही कल्पना नव्हती. पण आता पूर आला ते सलग 3 वेळा आलाय आणि इथं आपण उभारलो सध्या इथं कमरावं पाणी होतं, पण आता सध्या कमी झालंय आणि कसला संपर्क नव्हता. 100% गाव आमचं पूर्ण पाण्याखाली होतं. आम्ही खासदार प्रणितीताईला सोडलो आणि आमदार बापूला सुद्धा बोललो की पुनर्वसन व्हावं ही आमची इच्छा आहे.
2020 पासून हे असं संकट घडत आहे, तर हे कितीपर्यंत आपण हे करून घ्यायचं की टोलवायचं कधीपर्यंत? तर प्रशासनाला मी पण रिक्वेस्ट करतो, माझी एक सैनिक संघटना, त्यानंतर महिला आमचे नवदुर्गा महिला शक्ती ग्रुप आहे, त्यांच्या मार्फत मी हे ह्यांना प्रशासनाला यांच्याकडनं मनवी करतो, लवकरात लवकर ह्यांची समस्या सोडवाव्या.
आईने सोडवावी.
नमस्कार, आम्ही जत तालुक्यामधून आलोय आणि आमचं नवदुर्गा ग्रुप आज आम्ही पूरग्रस्त भागांना पूर्ण महिलातर्फे एक मदतीचा हात म्हणून आलो होतो. खरं इथं आल्यानंतर समजलं की की बाबा काय सिच्युएशन आहे, काय परिस्थिती आहे. आणि जेव्हा हे जाणून घेऊन आल्यानंतर आम्ही जे आमची काय महिला संघटना जे काही सामान आणलं होतं ते आम्ही सगळं वाटप केलं. त्याचबरोबर या पूर्ण परिवाराने आम्हाला बोलवून आम्ही ह्यांचं सांत्वन करण्यासाठी आलो होतो खास करून. खरं ज्यावेळेस त्यांनी बोलवलं, चहा पाणी करून त्याचबरोबर आमची वटी भरली. खरं म्हणलं तर ते कर्तव्य आम्हालाच त्यांनी दाखवले की महाराष्ट्र काय आहे आणि आमची संस्कृती काय आहे. आणि ही संस्कृती बघून खरंच लकलक झालं आहे. त्या रोकडे परिवारांचा खूप मनापासून आभार आहे.
आम्ही जत सांगली जिल्हा जत तालुका ह्या दुष्काळी भागातून आलोय, तरी पण आमच्या तिकडे नेहमी दुष्काळ असायचा. इकडं चांगला भाग आहे इकडचा सोलापूर जिल्हा, तरी पण आम्हाला मदत करायची इच्छा होती. ज्यावेळी आम्ही दुष्काळ होतो तेव्हा आम्हाला इथल्या लोकांनी मदत केली, त्यामुळे आम्हाला ही जाणीव ठेवून आम्ही ह्या लोकांना मदत करण्यासाठी इकडे आलेलो आहे. इकडची परिस्थिती बघितली तर आम्हाला खूप वाईट वाटायला लागले की पूर्ण हे गाव तेलगाव हे पूर्ण पाण्यामध्ये गेले. आणि आमचा जे दुर्गा माता ग्रुप महिलांचा, आम्ही घरगुती बायकांनी ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही यांना पोच करण्यासाठी इथपर्यंत आलोय.
आणि आम्ही जत तालुक्यातूनच आलो आणि ज्यावेळेस आम्हाला हे समजलं त्यावेळेस आम्ही आमचा गरबा वगैरे सगळं बंद करून आमचा जो ग्रुप आहे नवदुर्गा महिला शक्ती ग्रुप आहे, आणि त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही फक्त एक शब्द टाकलो की असंच ह्या ह्या गोष्टी आपण करायच्या, इच्छा आहे आमची सगळ्यांची, त्यावेळेस सगळ्या महिलांनी जेवढं होईल त्यांच्या कोणी कपडे दिले, कोणी धान्य दिले. सगळ्या गोष्टी आम्ही फक्त 2 दिवसात रेडी करून आम्ही सगळ्या आमच्या महिलांमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि हा एका दिवसात आम्ही सगळ्या गोष्टी
तयार करून आम्ही आलो.
किटमध्ये नाही, 2.5 किलो तांदूळ, अर्धा किलो तेल आणि अर्धा किलो डाळ आणि चहापत्ती, अर्धा किलो साखर आणि बिस्किट, 2 बिस्किटचे पुडे
आणि बिस्किट. दिलेले.
याप्रमाणे किट बनवून असे 100 किट
100 किट आम्ही वाटप
केलेलं आहे.
आणि इथल्या गावकऱ्यांनी
आम्हाला सहकार्य त्यामुळे आम्ही
केलेलं आहे.
त्यांचा धन्यवाद.
धन्यवाद.
नको मॅडम.